कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्षपदी कळंबा येथील सरिता सागर चौगुले यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम यांनी केली आहे. त्या निवडीबद्दल शौमिका महाडिक यांचं सहकार्य लाभलं. आज भाजपच्या महिला मेळाव्यात समारंभपूर्वक सरिता चौगुले यांना भाजपच्या नेत्या तसेच भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक यांच्या हस्ते निवडीचं पत्र देण्यात आलंय. यावेळी अरुंधती महाडिक यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे देशाचे सर्वांगीण विकासाचे स्वप्न साकार करण्यासाठी महिला आघाडीने काम करावं असं आवाहन केलं. तर जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम यांनी सरिता चौगुले यांचं महिला संघटन आणि आजपर्यंतच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन भाजप जिल्हा उपाध्यक्ष पदाची जबाबदारी दिल्याचं सांगितलंय. तसेच भाजपची महिला आघाडी जिल्ह्यामध्ये सक्षमपणे शासकीय योजना घरोघरी पोहोचवण्यात यशस्वी होत आहे असं नमूद केलंय. तर भाजप जिल्हा उपाध्यक्ष या पदाची दिलेली जबाबदारी आपण सक्षमपणे पार पाडू असा विश्वास सरिता चौगुले यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय. यावेळी रश्मी लाड, शिवानी चव्हाण, दीपा चौगुले, स्मिता सराफ, प्रिया चौगुले, राजनंदा चौगुले यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.